हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? आजचा व्हिडिओ एकदम मस्त आहे, छोटासा आहे आणि गोड रेसिपी शेअर केलेली आहे, ती म्हणजे शिराची. आता तुम्ही म्हणाल ही शिऱ्याची रेसिपी का शेअर केलेली आहे, तर कारण पण तसंच आहे, म्हणून मी शिरा बनवला होता आणि म्हटलं चला मी बनवतच आहे तर तुमच्यासोबत शेअर करूया. एखादी गोष्ट, एखादा पदार्थ जर चांगला झाला चवीला तरच मी त्या रेसिपी अपलोड करते. आता रेसिपी आहे, प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने तो करून बघणार आहे, पण माझ्या साईडने जर तो पदार्थ चांगला झाला ना तर आणि तरच मी ती रेसिपी एडिट करून अपलोड करते. जर मला म्हणजे वाटलं नाही याची चव नाही चांगली आली माझ्या साईडने तर मी तो अपलोडच करत नाही. पण आजचा पदार्थ खास आहे, तो म्हणजे शिरा, आणि खास कारणासाठी आहे. आता मी कारण सांगते तुम्हाला. तर आपल्या चॅनलचे 2000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे, म्हणून हा म्हटलं 2000 सबस्क्रायबर झालेले आहे तर आपण छोटंसं सेलिब्रेशन करूयात आणि देवाला नैवेद्य दाखवूयात, म्हणून मग असा मस्तपैकी शिरा मी केलेला आहे. सो सर्वात आधी देवाचे आभार आणि तुमच्या सर्वांचे आभार, ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि अशाच माझ्या चॅनलला प्रेम देत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन आलं की व्हिडिओ ऑफकोर्स बघत जा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला छान छान रेसिपीज बघायला मिळणार आहे, हेल्दी रेसिपीज. त्यानंतर मिळणार आहे ते म्हणजे मोटिवेशन. आयुष्यामध्ये ना आपल्याला आपण भरपूर मोटिवेशनचे व्हिडिओ बघतो, पण कधीतरी कोणाचा तरी व्हिडिओ आपल्याला क्लिक करून जातो ना, कोणाचा तरी एक लाईन आपल्याला क्लिक करून जाते ना. बस हाच प्रयत्न असतो की माझ्या चॅनलमधून, माझ्या व्हिडिओजमधून कोणी ना कोणीतरी मोटिवेट व्हावं. कारण कसं असतं माहिती आहे का, ॲज अ गृहिणी आपण कधी ना कधीतरी डिमोटिवेट होतोच आणि आपल्याला मोटिवेशनची गरज असतेच. कारण मी स्वतः एक गृहिणी आहे, 2 मुलांची आई आहे. सो येस, मलासुद्धा मोटिवेशन लागतं आणि मी पण मोटिवेट होते. आणि मी कसं होते, काय करते हेच मी माझ्या व्हिडिओजमधून शेअर करत असते. तेव्हा चला व्हिडिओला झटपट सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत तुम्ही शेअर करा. तर इथे मी शिरा बनवायला घेतलेला आहे, खूप कमी बनवणार आहे, दीड म्हणजे सव्वा वाटी थोडंसं वरती घेतला होता मी, छोटी वाटी अगदी. आणि 3 चमचे तुपामध्ये मस्तपैकी पहिल्यांदा भाजून घेतला, पुन्हा एकदा तूप टाकलं आणि अगदी यामध्ये थोडंसं टाकणार आहे बेसन, ज्यामुळे टेक्स्चर आणि चव दोघी पण छान येतात. आणि सर्वात महत्त्वाचं काय आहे शिरा करताना की रवा नीट भाजला गेला पाहिजे. शिऱ्यासाठी मस्त साजूक तूप हवं आणि तूप टाकायला कंजूसी करायची नाही, मस्त तूप जास्तच हवं आणि वेलदोडा पावडर, वा, हे सगळं असेल ना तर इतका मस्त शिरा होतो. आणि साखर तर ऑफकोर्स आहे, पण साखर कसं कोणाकडे कसं गोड खातात त्यानुसार प्रमाण त्याचं वेगवेगळं होत असतं. आता इथे झाली गंमत अशी की मी एकीकडे दूध आणि पाणी एकत्र करून पण तापायला ठेवलं होतं गरम करायला आणि ते शिरा मस्त मी भाजत होती. आता मी ह्यामध्ये आणि म्हटलं तुला अजून भाजते, तर मी रेकॉर्डिंग ऑफ ठेवलं आणि नंतर मी ऑन करायला गेली. मला वाटलं झालं ऑन, कारण मला ह्यामध्ये टाकायचं होतं दूध आणि पाण्याचं जे गरम झालेलं मिश्रण होतं ते. तर मला असं वाटलं की माझा कॅमेरा रेकॉर्डिंग ऑनच आहे, पण ते ऑफ होतं. मग मी ते दूध टाकलं, त्यानंतर साखरसुद्धा टाकली, मिक्स केली आणि मग मला लक्षात आलं की अरे कॅमेरा तर ऑफ होता, रेकॉर्डिंग ऑफ होतं, असं काहीसं झालं. पण म्हणून मी तुम्हाला सांगून ठेवते की त्यामध्ये दुप्पट असं मी दूध आणि पाणी जे एकत्र केलेलं होतं ते घातलेलं आहे. साखर टाकली चवीनुसार आणि भरपूर असे ड्रायफ्रूट्स कट केलेले आहेत आणि ते सुद्धा टाकायचे. वेलदोडा पावडर आणि किंचित जायफळ टाकलं. किंचित जायफळ ऑप्शनल आहे, पण आवडतं मला म्हणून मी टाकलेलं आहे. तसं मस्तपैकी शिऱ्याला 2 मिनटं वाफ येऊ द्यायची आणि वाह, मस्तपैकी शिरा बनवून तयार झाली. आणि नैवेद्य दाखवून आम्ही पण तो एन्जॉय करणार. हे बघा, आनंद सेलिब्रेट करायला ना खूप मोठंच कारण असायला पाहिजे असं काही नसतं. आता हे कारण माझ्यासाठी खूप मोठं आहे, पण तरीच एक सांगते मी तुम्हाला की तुमच्या आयुष्यामध्ये ना छोटे छोटे जे आनंद असतात ना, छोटे छोटे जे काही घटना चांगल्या आनंदाच्या घडत असतील ना, ते सेलिब्रेट नक्की करा. Not necessary की खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला काही सेलिब्रेशन करायला पाहिजे किंवा काहीतरी मोठी गोष्ट होईल तेव्हाच आम्ही ते सेलिब्रेशन करू. नाही, छोट्या छोट्या गोष्टींचा जेव्हा आपण आनंद साजरा करतो ना, तेव्हाच आपल्याला नेहमी पॉझिटिव्ह आनंदी राहायची सवय लागते आणि आपली कुठेतरी कंप्लेंट करायची सवय कमी होते. तर येस, thank you so much की तुम्ही माझ्या व्हिडिओजला चॅनलला सबस्क्राईब करता, व्हिडिओजला पण असंच प्रेम देत जा, व्हिडिओ बघत राहा. अजून भरपूर काही मोठा पल्ला गाठायचा आहे आपल्याला, पण तो पण होणार, कारण देवाचे आशीर्वाद, कलावते यांचा आशीर्वाद आणि तुमचं सर्वांचं प्रेम आहे, त्यामुळे होईलच. आणि आता उद्या अजून एक छान रेसिपी येणार आहे, तेव्हा त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी कोणती उद्या येणार आहे, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा ही कोणती रेसिपी आहे. तेव्हा चला पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि काळजी घ्या. हिवाळा आहे, त्वचेची काळजी घ्या. तहान लागत नाही परंतु भरपूर पाणी प्या. आणि चला पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.